शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता भूमी आणि आकाश एकमेकांच्या मिठीमध्ये असतात आणि त्यानंतर आकाश आणि भूमी यांच्यावर रंगाची उधळण झालेली असते. भूमीला रंग खेळायचा नसतो, मात्र देवाच्या कृपेमुळे आणि नियतीने चमत्कार घडवून आणल्यामुळे आकाश आणि भूमी दोघांनाही रंग लागतो. भूमी आकाश एकमेकांकडे बघत असतात तेव्हा आकाश म्हणतो की बघितलं, शेवटी देवाच्या मनातही तेच होतं की तुला माझ्याकडून रंग लागावा आणि म्हणूनच बघ तुला आज माझ्याकडून रंग लागला आणि तुलाही या होळीची मजा घेता आली. देवाकडे बघून तो हे सगळं म्हणत असतो. त्याच वेळेला भूमी आता त्याच्याकडे बघत असते आणि हे सगळं बघत असताना आता आजीला भरून आलेलं असतं. आजीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि इथे रागिनी मात्र चिडलेली असते, कारण आकाश आणि भूमी हे दोघंही रंग लावतात आणि इथे बाकीचेही बघतच राहतात, कारण फायनली आकाशचं प्रेम जिंकलेलं असतं, देवाने त्याला साथ दिलेली असते. मग आता भूमी ही बाजूला होते आणि आकाशला आई गं असं म्हणते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की काय झालंय तुला? तेव्हा ती म्हणते की डोळ्यात काहीतरी गेलंय माझ्या. तेव्हा आकाश म्हणतो की थांब जरा, डोळे उघड आणि बाजूला हात कर. तेव्हा मग आकाश आता तिच्या डोळ्यांमध्ये फुंकर मारू लागतो. ते सगळं पाहून आता आजी ही त्यांच्यावरून दृष्ट काढायला लागते आणि म्हणते की माझा आकाश आणि भूमी. त्याच वेळेला आकाश आता भूमीच्या डोळ्यामध्ये फुंकर मारत असतो. त्याच वेळेला ती बस झालं असं म्हणते आणि त्याला thank you असंही म्हणते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की काय चक्क तू आज मला thank you बोलतेस? तेव्हा भूमी म्हणते की हो, तू मला मदत केलीस ना म्हणूनच मी तुला thank you म्हणाले. तेव्हा आकाश म्हणतो की त्या दिवशी पण मी तुला मदतच केली होती, ठीक आहे चल चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, तू thank you म्हणालीस तेच खूप आहे. तेव्हा आता भूमी म्हणते की ठीक आहे मी जाते असं म्हणून आता ती तिथून बाजूला जायला निघत असते. त्याच वेळेला सगळेजण खुश होतात आणि इथे अभिजित, रागिनी आणि पौर्णिमा यांचे चेहरे मात्र पडलेले असतात. फायनली आता आकाश खुश असतो कारण भूमीकडून रंग लावून घेतलेला असतो आणि तिथे प्रशांत येतो आणि म्हणतो की वा वा आकाश जिजू, मानलं तुम्हाला, फायनली तुम्ही रंग लावलातच ताईला. तर आता इथे अथर्व म्हणतो की यार फिर भाई किसका है असं म्हणून तो म्युझिक असं ओरडतो आणि पुन्हा सगळे डान्स करायला सुरुवात करतात. आता रागिनी ही अभिजितला बाजूला बोलावते आणि म्हणते की बघितलं का काय झालं ते, आकाश आणि भूमीने एकमेकांना रंग लावला. ठीक आहे, नियती त्याच्या बरोबर आहे, पण आपणच आता त्याच्या नियतीवर घाला घालायचा आणि आकाशनेच रंग लावलाय भूमीला हे तिला समजलंय, आता त्याचाच फायदा आपण घ्यायचा आणि तोच प्लॅन आता आकाशवर आपण उलटवायचा. तेव्हा अभिजितला ती म्हणते की अभिजित चल तू तिचा प्लॅन ॲक्टिवेट कर आणि माणसं कामाला लाव. मग अभिजितही हसतो. त्यानंतर भूमी बाजूला येऊन हात धुत असते आणि म्हणते की आकाश समजतो काय स्वतःला, मला रंग लावतो. तितक्यात मागून माणसं येतात आणि भूमीला रंग लावतात. आता भूमी धावत धावत त्यांच्या तावडीतून येते. तिला वाटतं की आकाशनेच मला रंग लावलाय म्हणून ती समोर येऊन बघते तर समोर आकाश असतो. तेव्हा आकाश म्हणतो की भूमी काय झालं, तू का रडतेस? तेव्हा भूमी त्या गुंडांकडे बोट दाखवते आणि म्हणते की त्यांनी जबरदस्ती मला रंग लावला.
आता ते सगळे गुंड हे पळून जाताना दिसत असतात. त्याच वेळेला आकाश म्हणतो की काय हे सगळं करण्याची हिंमतच कशी झाली, कोण होते ते? तेव्हा भूमी आता त्या दिशेने बोट दाखवते तेव्हा ते गुंड आता आकाशला जाताना दिसतात. नंतर आकाश आता पळत जातो तेव्हा त्याला कळतं की ते गुंड आता गाडीवरून पळून गेले आहेत. म्हणूनच मग आता भूमी ही तिथून निघून जात असते. आकाश तिला म्हणतो की बस भूमी, चल गाडीवर बस. तेव्हा भूमी बसत नसते, पण आकाश तिला रागाने गाडीवर बसायला सांगतो. मग आता भूमी पण त्याच्या गाडीवर बसते आणि आता आकाशने तिथेच बुलेटला हॉकी स्टिक लावून ठेवलेली असते आणि आता दोघंही निघालेले असतात. त्यानंतर आकाश म्हणतो की ते बघते गुंड ते होते ना, तेव्हा भूमी हो असं म्हणते. त्यानंतर आकाश गाडीवरून उतरल्यावर ते म्हणतात की हे बघा आला हा, आणि काय रे तुला मार खायचा आहे का, आमचा माज आलाय का? तेव्हा आकाश हॉकी स्टिक काढतो आणि एकेकाला बदडायला सुरुवात करतो आणि त्या लोकांना मारत असताना अक्षरशः हॉकी स्टिक देखील एका पॉईंटला तुटून जाते. आकाश आता त्याचा गळा धरून म्हणतो की तुला काय वाटलं की तू काही करशील नाही सहन करू? भूमीकडे गेलेला हात आणि तिच्यावर आलेली वाईट नजर मुळासकट उपटून टाकेन मी, चला माफी मागा तिची. त्यावेळेला आता इथे भूमीची ते सगळे हात जोडून माफी मागतात आणि म्हणतात की ताई माफ करा. तेव्हा ते निघून गेल्यावर भूमी म्हणते की आकाश हे काय केलंयस तू? तेव्हा आकाश म्हणतो की काय झालंय भूमी? तेव्हा भूमी म्हणते की तू जे काही केलं आहेस ना खूप चुकीचं वागलाय, ते जे वागले ते चुकीचंच होतं, पण तू त्यांच्या पातळीवर येऊन का वागला आहेस? आता या कृतीमुळे तू आणखी माझ्या मनातून उतरला आहेस असं ती म्हणते. तर इथे मानसीला आजी फोन लावायला सांगून सांगते की बघ गं कुठे आहे ते, अजून कसे आले नाहीत मुलं, काळजी वाटते. तितक्यात भूमी येते. भूमी आल्याबरोबर मानसी आणि आजी तिच्याकडे धावत जातात आणि म्हणतात की काय झाले भूमी, तू अशी का आहेस, तू अपसेट का वाटतेस? भूमीचा चेहरा पडलेला असतो, ती काहीही बोलत नाही. त्यानंतर आजी म्हणते की बाळा मला सांग ना प्लीज, अशी गप्प राहू नकोस. आणि आकाश, आकाश कुठे माझा, आणि तू का अशी आली आहेस, काही प्रॉब्लेम झालाय का, मला सांग ना प्लीज सांग. तेव्हा मग आता भूमी म्हणते की आजी आता मी तुम्हाला काहीच सांगू शकत नाही, मी माझं आवरते आणि निघते, खूप उशीर झालाय असं म्हणून भूमी निघून जाते. भूमीच्या मागोमाग मानसीही तिला आवाज देते, मात्र भूमी थांबत नाही. तेव्हा आता आजी म्हणते की मानसी नेमकं काय घडलं असेल काहीही कळायला मार्ग नाही, आकाशचाही फोन लागत नाहीये, बरं तू तिच्याशी जाऊन बोल ना, ती तुला तरी सांगेल की नेमकं काय झालं आहे ते, तुझ्याशी मन मोकळं करेल. तेव्हा ती मानसी निघून जाते. तितक्यात आकाश येतो. आकाश आल्यावर आजी म्हणते की आकाश काय घडलं आहे नेमकं, असं काय घडलंय जेणेकरून भूमी खूप दुखावली गेली आहे आणि तू असा मागून का आलास, नेमकं काय झालंय? तेव्हा मग आता आकाश हा म्हणतो की आजी माझ्याकडून चूक झाली आणि भूमीला राग आलाय, भूमीला त्या गुंडाने छेडलं म्हणून मी त्यांना बेदम मारलंय, पण भूमीला ते नाही आवडलं. भूमी म्हणायला लागली की तू त्यांच्याच पातळीवर येऊन वागलायस आणि तुझ्यात आणि त्यांच्यात काय फरक. आणि नंतर ती मला म्हणाली की तू माझ्या आणखी मनातून उतरला आहेस, खरंच मला खूप वाईट वाटतं या सगळ्याचं, मी जे काही करायला जातो ते हे सगळं उलटं का होऊन बसतं. आता तर मी तिला हे सगळं करून वाचवणार होतो, पण ती ती मात्र काहीच ऐकायला तयार नाही. ती म्हणते की मला या सगळ्यामध्ये घेऊ नकोस. आता मी काय करू मला कळत नाही. इतकं सगळं चांगलं करायला जातोय मी, पण तेच उलटंच होऊन बसतंय. आज मी फायनली भूमीला रंग लावला होता, पण त्याच्यानंतर काहीतरी विचित्र घडून बसलं. आता मला खरंच कळत नाही आहे मी काय करू. तेव्हा आजी म्हणते की भूमी ही प्रचंड चिडलेली आहे, तिला खूप राग आला या गोष्टीचा, म्हणूनच ती गपचूप होती. त्याच वेळेला मग आता आकाश म्हणतो की खरंच मी काय करू मला नाही कळत. मी भूमीशी जाऊन जरा बोलू का, म्हणजे तिचं मन हलकं होईल. त्याच वेळेला आता इथे आजी म्हणते की आकाश बाळा थांब, मानसी बोलत आहे तिच्याशी, मग बघूया काय घडते ते. आणि त्यानंतर आकाश म्हणतो की सगळं उलटंच होत आहे, तिला इम्प्रेस करण्यासाठी करतोय पण सगळं उलटं जात आहे, खरंच कळत नाही काय होतंय. त्याच वेळेला आता इथे मानसी ही भूमीकडे येऊन म्हणते की ताई असं काय करतेस तू, नेमकं काय झालंय मला सांग ना, तुझं मन हलकं होईल. तेव्हा मग आता भूमी म्हणते की अगं त्या आकाशने त्या गुंडांना बेदम मारलंय आणि ते पाहून मला खूप वाईट वाटलंय. अगं इतकं कोणी कोणाला मारतं का आणि इतका कसला राग आहे मनामध्ये, जशी काय मी त्याची बायको आहे. तेव्हा पटकन मानसी बोलून जाते, अगं तू त्याची बायकोच तर. तेव्हा मग आता भूमी म्हणते की काय मी त्याची बायको तर म्हणजे? तेव्हा मानसी म्हणते की अगं बायको म्हणजे मी तिच्या भावाची बायको आहे आणि तू माझी बहीण आहेस म्हणून त्याला असं झालं असेल. तू काय तुझ्याच जागी दुसरं कोणी असतं तरी भाऊजी असेच वागले असते. अगं तुला प्रोटेक्ट करण्यासाठी करता येते, तू घरातली एम्प्लॉई पण आहेस आणि माझी बहीण पण आहेस, मग त्यांना राग तर येणारच ना. तेव्हा भूमी म्हणते की पण इतका राग, अगदी हॉट हॉकी स्टिक तुटेपर्यंत मारायचं त्यांना, खूप मारलं आहे. तेव्हा मग आता आकाशला मी ओरडली आहे, तो त्यांच्याच पातळीवर जाऊन वागलाय ना, काय चुकीचं वागलाय, ते माझ्याबरोबर असे वागले म्हणूनच त्याने त्याला मारायचं हे खूप चुकीचं आहे ना. आणि इतकं कोणी कोणाला मारत नाही, मला तर खूप राग आलाय त्याचा खरं तर. भूमी म्हणते की जाऊ देत, मला याच्यावर काही बोलायचंच नाही, मी जाते, मला उशीर होते. त्याच वेळेला जाता जाता मानसी म्हणते की भाऊजी वेड्यासारखं प्रेम करतात पण ताईला कळत नाही. तेव्हा भूमी म्हणते की तू काही म्हणालीस का? तेव्हा मानसी नाही, व्यवस्थित जा असं म्हणते आणि ती निघून जाते. त्याच वेळेला इथे आता रागिनी पण आलेली असते आणि त्यानंतर मग आता आकाश म्हणतो की मी जे काही सगळं करतोय ते उलटं पडतंय, नेमकं काय करावं ना मला काही सुचत नाही. भूमीबद्दल मी काही चांगलं करायला जातो तर त्याच्यावर पाणी फिरतं आणि दुसरंच काहीतरी होतं. आता भूमीला माझ्यावर खूप चीड आली आहे, मी त्यांच्या पातळीवर जाऊन वागलो असं वागतंय तिला, आणि मला खरंच वाईट वाटतंय की भूमीला माझं प्रेम कधी क समजणार आहे काय माहिती. तर इथं इतक्यात भूमी येते आणि भूमी ते सगळं ऐकते आणि भूमीने ऐकल्यानंतर आता आकाशला धक्का बसतो. इथे रागिणीला पण धक्का बसतो, कारण भूमीने सगळं ऐकलंय की नाही याची तिला भीती वाटत असते. त्यानंतर मग आता भूमी ही म्हणते आजी मी निघते, मला उशीर होत आहे. आता आजीचं आणि बाकीचं सगळ्यांचं बोलणं भूमीने ऐकलेलं आहे.
त्यानंतर भूमीला आजी म्हणते की अगं बाळा, खूप रात्र झालेली आहेस, अशी एकटी जाऊ नको, कोणातरी सोबत घेऊन जा. तेव्हा ती म्हणते की नाही, माझ्या पायाखालचा रस्ता आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही. तेव्हा मग आता मी निघते असं म्हणून ती निघून जाते. आणि नंतर आकाश म्हणतो की आजी मला गेलं पाहिजे, कारण काही झालं तरीही तिला असं एकटं सोडता कामा नये. धुळवड आहे, सगळे सगळे लेट लेटपर्यंत होळी खेळत असतात आणि फुगे वगैरे फोडतील कोणीतरी तिच्यावर. आजी म्हणते की अरे आकाश बाळा, पण उगाचच ती परत तुला काहीतरी बोलेल. तेव्हा आकाश म्हणतो की जाऊ दे, ती बोलेल ना, घालू देत शिव्या, तिच्या शिव्या पण मला गोडच लागतात. तेव्हा असं म्हटल्यावरती रागिनी आणि आजी हसत असतात. आणि त्यानंतर मग आता पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, भूमी जेव्हा आकाशचा कुर्ता बाजूला काढते तेव्हा तिला आकाशच्याच कुर्त्यामध्ये रिसिप्ट भेटते, जी ए फोर मित्रमंडळाची असते आणि आकाशने त्यांना एकवीस हजार रुपये दिलेले आहेत असं त्यात असतं. तेव्हा आकाश भूमीला म्हणतो की काय झालंय भूमी? तेव्हा आकाशला ती म्हणते की हे सगळं तू मुद्दाम केलेस, तूच ते गुंड पाठवलेस मला रंग लावायला आणि तूच त्यांना मारलंस आणि मला असं दाखवलंस की मी हिरो आहे, तुझा तारणहार आहे असं म्हणून तू मला सगळं दाखवलंस, पण खरं तर हे तूच घडवून आणलं आहेस असं सगळं आकाशला ती म्हणते. तर इथे रागिनी म्हणत असते की आकाश आणि भूमी, तुम्हा दोघांना मी एकमेकांच्या जवळ अजिबातच येऊ देणार नाही, काही ना काहीतरी संकट आणणारच. त्याच वेळेला आता इथे मानसीला आकाश म्हणत असतो की हे सगळं काय चालू आहे, मी त्या गुंडांना पैसे दिलेच नाहीत, मग हे भूमीला गैरसमज कोणी निर्माण केलेत आणि हे सगळं नेमकं कोण करतंय असं वैतागून आकाश त्यांना विचारत असतो. आता भूमीचा मी गैरसमज कसा दूर करू हे त्याला काही कळत नसतं. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.